मोदींच्या निर्णयांना पाठिंबा, सैन्यदलाला मानवंदना. बदलापुरात तिरंगा पदयात्रा. भारतीय सैन्यदलाच्या अतुलनीय पराक्रमाला मानवंदना देण्यासाठी व आपल्या तिन्ही सैन्यदलाचे मनोबल उंचावण्यासाठी भारतीय नागरिकांच्या वतीने रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा जुनी नगरपालिका चौक, दुबे हॉस्पिटल, बदलापूर पूर्व येथून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, रमेशवाडी, बदलापूर पश्चिम येथे समारोप झाला. या यात्रेचे उद्दिष्ट केवळ सैन्यदलास पाठिंबा दर्शवणे नसून आपल्या सैन्याचे नेतृत्व करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धाडसी निर्णयांना प्रोत्साहन देणे हे आहे. तिरंगा हाती घेऊन राष्ट्रभक्तीने प्रेरित झालेले नागरिक या यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होते. या कार्यक्रमाला मुख्य उपस्थिती मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत झाली होती. प्रतिनिधी दिव्या जाधव, बदलापूर.
भारत माता की!
भारत माता की!
वंदे, वंदे!
सुन बेटा पाकिस्तान।
काय सांगताय? आज या ठिकाणी तिरंगा रॅली, पदयात्रा काढली, कशा प्रकारे एकंदरीत वातावरण पाहायला मिळतं?
पाकिस्तानने जे काश्मीरमध्ये आपल्या निरपराधांना मारले गेले आणि त्यानंतर जे प्रत्युत्तर दिलं, त्या सैनिकांना सलाम करण्यासाठी खऱ्या अर्थाने आजच्या या रॅलीचं आयोजन आहे. ज्या सैनिकांनी भारताची मान देशामध्ये नाही, जगामध्ये उंचावली, त्यांना सलाम करण्यासाठी बदलापूर सज्ज आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना निश्चितपणे ताकद देण्यासाठी या देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेले निर्णय निश्चितपणे स्वागतार्ह आहेत आणि म्हणून आजचे सर्व लोक या ठिकाणी उतरले. सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
जब तक सिंधु का जल पूर्ण रुक नहीं जाता, तब तक हम ये कोहराम नहीं रुकेगा. खामोश फिजा भी तुम्हें जीने नहीं देगी. इस दौर में जीना हो तो कोहराम मचा दो.
या ठिकाणी तिरंगा पदयात्रा काढलेली आहे, कशा प्रकारे वातावरण पाहायला मिळतं?
आज या बदलापूरमध्ये तमाम नागरिक या भारतीय सेनेच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. यासाठी सर्वच नागरिक तिरंगा हातात घेऊन, कोणताही पक्ष नाही, कोणतीही जात नाही, कोणताही धर्म नाही, फक्त तिरंग्याच्या खाली एका ध्वजाखाली सर्वच नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. ते म्हणजे भारतीय नागरिक या भारतीय
सर्व्हिसमॅन जे आहेत त्यांनी या तिरंगा यात्रेचं लिडिंग केलेलं आहे. स्वतः आमदार साहेब या ठिकाणी आहेत, प्रजापती ब्रह्मकुमारी या ठिकाणी त्यांची सुद्धा टीम आल्यामुळं सर्व बदलापूरकर या यात्रेमध्ये सामील झालेला आम्हाला अभिमान वाटतो. बदलापूरकर सलाम करत आहेत त्या हिंदुस्थानी सैनिकांना. धन्यवाद.